मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या आष्टी उपसा सिंचन योजनेवर जी टप्पा क्रमांक 2 पोखरापूर, खवणे आणि सारोळ या शेतकऱ्यांचा गेल्या 35 ते 40 वर्षापासून अक्षरशः वनवास चालू आहे आणि चालू वर्षी खरोखरच पावसाने भरपूर माझ्या शेतकऱ्यांना पाऊस पडून त्या बिचाऱ्याला एक समाधान आणि आनंद दिलेला आहे. आता अशा परिस्थितीत उजनी धरण भरलेलं आहे, परमेश्वराची कृपा आहे. यामुळे ह्या उजनी धरणाचं अतिरिक्त पाणी जे आता कर्नाटकला भीमा नदीमधून जात आहे, सीना नदीमधून जात आहे, त्या पाण्याच्या बाबतीत शासनानं जो उजवा आणि डावा कालव्यात पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे अतिरिक्त पाण्याचा, त्याचं महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने मी स्वागत आणि अभिनंदन करतो. परंतु आजच अधीक्षक अभियंता आदरणीय लाभक्षेत्र विभागाचे धीरज साळी साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन आणि उजनी कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता आदरणीय ज्ञानदेव बागडे साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्याकडे जनहित शेतकरी संघटनेच्या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की तुम्ही त्वरित आष्टी तलाव भरून घ्या आणि ते पाणी आष्टी उपसा सिंचन योजनेत सोडून टप्पा क्रमांक 2 पोखरापूर, खवणे आणि सारूळच्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, दिलासा देण्यासाठी व ट्रायल घेण्यासाठी ते पाणी तुम्ही येत्या 2 दिवसात तातडीनं सोडावं आणि आष्टी उपसाचं पाणी जे पाटकूच्या माळापर्यंत येते ते पाणी आमचं चिनुबाचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे, त्याला तलाव आहे, तो सुद्धा तलाव आता अतिरिक्त पाणी असल्यामुळे भरून घ्यावा अशा मागण्यांचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि पापरी खंडाळीचं जे मायनरची कामं अद्याप चालू नाहीत, अर्धवट आहेत, ते त्वरित बागडे साहेबांनी कामाला आणि कार्यकारी अभियंता जोशी साहेबांनी सुरुवात करावी या मागण्यांचं निवेदन दिलंय. आणि दिल्या दिल्या तातडीनं आदरणीय धीरज साळी साहेबांनी कार्यकारी अभियंता संभाजी मानेंना तातडीनं आदेश केलेला आहे की त्वरित आष्टी तलाव भरून घ्या. आणि आदरणीय अधीक्षक अभियंता बागडे साहेबांनी बी शब्द दिलेला आहे की आष्टी उपसा सिंचनचं आष्टी तलावात पाणी आल्यानंतर त्वरित आम्ही ते पाणी आष्टी उपसा सिंचन योजना आणि पोखरापूर तळ्यात सोडूया. त्यांनी शब्द दिल्यामुळे आम्ही तूर्ता निवेदन दिलेलं आहे. परंतु 2 दिवसात जर पाणी ते पोखरापूरच्या तळ्यापर्यंत नाही आलं तर रविवारी ठीक 1 वाजता पंढरपूर मोहोळ रस्त्यावरती ठीक सारूळ पाटीला 1 वाजता आम्ही भव्य रस्ता रोको आंदोलन छेडून शासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही याची जबाबदारीने नोंद घ्यावी.